प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. मी शिशुविहार माध्यमिक विद्या मंदिर दादर येथील विद्यार्थी असून पाचवीमध्ये शिक्षण घेत आहे. माझे नाव आर्यन चंद्रकांत शिगवण. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे शूर आणि विश्वासू मावळे सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या आयुष्यातला एक प्रसंग सादर करीत आहे. राज, श्री कृपेने आमच्या घरी शुभकार्य आरंभलेले आहे. बाल रायबाचं लग्न ठरलेलं आहे. आपण याल, वधूवराला आशीर्वाद द्याल, आपल्या पदस्पर्शाने आमचे गाव पावन कराल. आपल्या भगव्या झेंड्याचे शिपाई तान्या मालुसरे. राजे, आपण गप्प का झाला? या सुदामासाठी कृष्णाचे अश्रू खूप महत्वाचे आहेत. काय? मुळीच नाही. राजाने तिथं गडाच्या मोहिमेवर जायचं आणि आम्ही इथं लग्नात मिरवायचं शक्यच नाही. आधी लगीन कोंढाण्याचे, मग माझ्या रायबाचे. हर हर महादेव, हर हर महादेव. आऊसाहेब, आज्ञा घ्या, आज्ञा द्या या तानाला. अष्टमीच्या रात्री गडावर चढतो, नवमीला गड सर करतो आणि हा सेवक तुमच्या मुजरासाठी हजर राहतो. शेलार मामा, सूर्याजी, चला. हर हर महादेव, हर हर महादेव. ए यशवंती, पोशाख आहे आमचा. काय काय म्हणालीस? अगं मूर्ख आहेस तू. मराठ्यांचा धनी तिथं संकटात असताना आम्ही इथं लग्नात मिरवायचं हे आम्हाला शोभत नाही. आणि जर तुला भीती वाटत असेल तर कपाळावरचं कुंकू पुस आणि आम्ही परत आल्यावर लाव. मामा, सूर्याजी, चला. हर हर महादेव, हर हर महादेव. यश यशवंती, हा घे दोर आणि चढ गडावर. माझ्या गड्यानो, चला, आपल्याला कोंढाणागड काबीज करायचा आहे. हर हर महादेव. हे उदयबाना, सोड त्या कन्याकुमारीला, माझ्याशी भीड. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. माझ्या गड्यानो, पळू नका, आपण कोंढाणागड काबीज केला आहे. राजे, शेवटचा मुजरा स्वीकारावा.
धन्यवाद.